नमस्कार, मी दिव्या, Divya's veggies Vibes तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज पाहणार आहोत सोयाबीनची भाजी किंवा ग्रेव्ही कशी करणार आहोत आपण ते पाहूयात. आणि सर्वप्रथम मी इथे कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे एक पळी इतकं, एक चमचा म्हणजे छोटी पळी. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये काही खडे मसाले घाल घालायचे आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही घालू शकता. माझ्याकडे इथे काळी मिरी आणि लवंग आहे, ते मी इथे घालणार आहे. पाहू शकता मी तीन ते चार मिऱ्या आणि चार लवंग घातलेले आहे मी इथे. आणि फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. आणि आता आपल्याला वाटणाचं जे साहित्य आहे ते मी तयार करत आहे, आपण तयार करत आहोत. आणि कांदा घेतलेला आहे मोठा आकाराचा, लांब पातळ असं चिरून घेतलेला, छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि टोमॅटोसुद्धा मी आता घालते. कांदा छान थोडासा हलकासा भाजून झाला की मग टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो लाल मध्यम आकाराचे दोन घातलेले आहेत मी इथे. आणि त्याच्यामध्ये आलं जे आहे ते एकदम बारीक चिरून घातलेलं आहे, अर्धा इंच तुकडा इंच अर्धा इंच तुकडा आलं, साल वगैरे काढून स्वच्छ धुवून चिरून घेतलेलं आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट असेल तर तेही वापरू शकते. आणि लसूण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे सात ते आठ आणि जिरं घातलेलं आहे. हे आपलं जे वाटण आहे गार झाल्यानंतर वाटून घ्यायचं. कोथिंबीर असेल तर घालू शकता. आता पुन्हा आपण कढई ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घात घालते मी दोन ते अडीच चमचे इतकं, पाहू शकते तुम्ही. आणि आता छान असं जे आपण गार झालेलं जे वाटण आहे ग्रेव्ही एकदम फाईन पेस्ट ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. छान असं वाटून घेतलेलं ह्याच्यामध्ये तेलामध्ये घालायचं आहे. आणि एकदम लो फ्लेम ठेवायचे आहे. तेल एकदम तापून घ्यायचं आहे आणि फ्लेम एकदम लो ठेवूनच आपल्याला हे घालायचं आहे, नाहीतर अंगावर आपल्या उडू शकतं. ह्याची दक्षता घ्यायची आहे आपल्याला. छान असं पळीने मी जसं मिक्स करते तसं हलवायचं आहे आणि छान असं शिजवायचे आहे ते परत एकदा एक तीन ते चार मिनटं इतकं. आणि ते शिजून झाल्यानंतर मग आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. छान असं अगोदर शिजून द्यायचं आहे, घाई गडबड अजिबात करायची नाही, नाहीतर मग भाजीला चव छान येत नाही. आता मी इथे कांदा लसूण मसाला घालते. तुमच्याकडे जर का साठवणीचा मसाला असेल तो घालू शकता. आणि चवीनुसार मीठ घालते अर्धा चमचा इतकं. कांदा लसूण मसाला दोन चमचे घातले, गरम मसाला घातलेला आहे एक चमचाभर. आणि तुमच्याकडे जर का सब्जी मसाला असेल तोही घालू शकता, गरम नसा मसाला नसेल तर.
आणि काश्मीरी लाल मिरची पावडर तुम्हाला रंगासाठी हवी असेल तर घालू शकता किंवा नसेल तर स्किपसुद्धा माझ्यासारखं करू शकताय. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे लो फ्लेमवरच. आपल्याला म्हणजे पेस्ट आहे ते एकदम फाईन करायची आहे, एकदम फाईन पेस्ट, जसं हॉटेल रेस्टॉरंट ढाबामध्ये जसं करतात ग्रेव्हीच्या भाज्या, एकदम फाईन पेस्ट, तेव्हाच आपली जी ग्रेव्हीची भाजी आहे ती चवीला खायला छान लागते, नाहीतर असं खायला कचकच लागतं. त्याच्यामुळं एवढं तुम्हाला करावं लागेल. फ्लेम आपल्याला एकदम लो फ्लेमवरच ठेवून आपल्याला छान असं हे करून, आणि सोयाबीन जे आहे ते अगोदर आपल्याला गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. गरम पाणी छान असं उकळून झालं की मग अर्धी वाटीमध्ये सोयाबीन वापरलेलं आहे. मोठे सोयाबीन तुम्ही छोटेसुद्धा वापरू शकता. सोया चंक्स त्याला म्हणतात, ते छोटे मोठे असतात, मी मोठे वापरले आहे. तुमच्याकडे छोटे असेल तेही वापरू शकता. गरम पाण्यामध्ये मी ते पातेल्यामध्ये स्टीलमध्ये पाणी उकळत ठेवलं होतं, मग सोयाबीन घातलं आणि मग नंतर गाळून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यावर गार पाणी हे करून आपल्याला छान असं घट्टसर पिळून घ्यायचं आहे. आणि ते पिळून हे केलेलं आणि आपल्याला ते ह्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. गार झालेलं सोयाबीन पाहू शकता तुम्ही हे, आणि एकदम सॉफ्ट झालेले आहेत आणि छान फुललेले आहेत. आकार पाहू शकता एकदम छोटे असतात आणि नंतर भिजल्यानंतर गरम पाण्यामध्ये साईज त्याची मोठी होते पाच ते सात मिनटात. आणि हे आपल्याला छान असं कोटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे जे ग्रेव्ही आहे ते छान असं त्याला लागलं पाहिजे. आणि छान घट घट्ट पिळताना एकदम हळूवारपणे पिळायचं आहे, एकदम हलक्या हाताने, नाहीतर मग जे सोया चंक्स किंवा सोयाबीन जे आहेत ते एकदम चपटेसुद्धा होऊ शकतात. आणि पाणी गरमसुद्धा वापरू शकते, मी ते नॉर्मलच पाणी वापरलेलं आहे. आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण घातलेलं जो मसाला होता त्यातलंच मी पाणी घालते. मी पाणी म्हणजे इथं एवढं घातलेलं आहे, दोन ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण एकदम सुकी भाजी ते खायला छान लागत नाही. ग्रेव्ही टाईप असेल तर भाजी छान फुलका पराठासोबत किंवा चपाती भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. या कन्सिस्टन्सीमध्ये करते. जर का तुम्ही टिफिनला देत असाल लंच बॉक्सला तर मग सुकी करू शकताय. पण ह्या कन्सिस्टन्सीमध्ये जरा खायला छान लागते भाजी. पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकताय, तुम्हाला जशी थिक किंवा जशी ग्रेव्ही टाईप पाहिजे असेल तसं. झाकण ठेवून आपल्याला छान असं उकळी आणायचं आहे लो टू मीडियम फ्लेमवरच. आणि पाहू शकते तुम्ही आता पुन्हा मी ठेवलेलं आहे एक चार ते पाच मिनिटांनी झाकण उघडून पाहायचं. पाहू शकते उकळी आली की पुन्हा आपल्याला छान असं हलवून पुन्हा झाकण ठेवून पुन्हा हे ठेवायचं. एक दहा मिनटं तरी आपण छान असं ग्रेव्हीला शिजवून द्यायचं आहे, म्हणजे पाणी घातलेलं आहे त्याच्यामुळे सोया चंक्सला काही शिजवायची आवश्यकता नाही, पण जे ग्रेव्ही आहे ती कच्ची लागू नये. भाजी अप्रतिम खायला खूप सुंदर, नक्की ट्राय करा. पाहू शकता किती सुंदर भाजी झालेली आहे, खायला अप्रतिम चविष्ट. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला फॅमिली वाढवायची आहे. आणि असेच नवीन नवीनसाठी Divya's veggiesला फॉलो करा.